माझे नाव राहुल पाटील, राहणार आवळी बुद्रुक, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माझे एकूण पाच एकर क्षेत्र आहे. त्याच्यापैकी हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यातून मला कारखान्याला एक वीस टन ऊस आधी गेलेला आहे. ही एक वीस टनाची ट्रॉली चालवत आहे आणि राहिल्या उर्वरित एक वीस टन ऊस शिल्लक आहे. अंदाजे मला यातून एक पंचावन्न ते साठ टन उत्पादन मिळेल अशी माझी हे आहे अपेक्षा आहे. ही मी लागण जानेवारी दोन जानेवारी लावलेली आहे. पहिल्यांदा या माझ्या रानामध्ये भात पीक होते. ते गेल्यानंतर मी यात ऊस लावला. भात कापणी झाल्यानंतर मी याची आडवी उभी ला मशागत केली. त्याच्यानंतर मी यात ट्रॅक्टर सहाय्याने चार फुटाची सरी काढली. त्याच्यानंतर मी आमच्या मळ्यातूनच याच्यासाठी नऊ सत्तावन्न जातीचे बियाणे याच्यासाठी वापरले. दिनांक दोन एक दोन हजार तेवीस रोजी मी लागण केली. लागणी करतेवेळी मी cat mix, cat sel आणि एन पी के आणि एन एच फाईव्ह हे लागण करतेवेळी टाकले. दोन पेराची टिपरी केली होती. एकमेकाला एक म्हणजे चिकटून टिपरी लावली होती. लागण केल्यानंतर मी मी तिसऱ्या पाण्याला शुगर बूम किट सोडून दिलं. शुगर बूम वापरल्यामुळे जमिनीतील सर्व खते माझ्या उसाला मिळाली. पानाची रुंदी वाढली, डेटा म्हणजे फुटव्यांची संख्या जास्त वाढली आणि अपेक्षेपेक्षा जास्त प परिणाम चांगला आला. त्यानंतर मे महिन्या शेवटी मी ऊसाची मोठी भरणी केली. त्याच्यावेळी मी आयडलवाल्यांचं combo N H five, cat sel आणि एन पी केची मात्रा उसाला दिली. त्यामुळे माझ्या ऊसाची उंची वाढली. मला यात दोन टनाहून जास्त उत्पन्न मिळेल अशी माझी हे आहे अपेक्षा आहे. यामध्ये जनाई शेती सेवा केंद्राचे उमेद चोगले व आयडियलचे स्वागत वागरे यांचे मला बांधाव येऊन वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. तसेच मला मित्रपरिवार, परत घरच्यांची पण साथ चांगली मिळाली. त्याच्यामुळे एवढे उत्पन्न मिळू शकले. त्या सर्वांचा मी आभारी आहे.